हॅलो, नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कशा आहात? मी आरती आपले शिवसृष्टी youtube चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आत्ता सध्या वातावरणामध्ये खूप सारे बदल होत आहेत. आता मेमध्येच पावसाळा चालू झालेला आहे. तर माझ्या मैत्रिणींना गाडी शिकायला खूप सारा प्रॉब्लेम येत असेल. तर एप्रिल महिन्यामध्ये, मे महिन्यामध्ये खूप साऱ्या मैत्रिणी आपल्याकडे गाडी शिकलेल्या आहेत. त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायला थोडासा वेळ नाही भेटला, पण आज चला म्हटलं, आज थोडासा वेळ होता तर आपण व्हिडिओ बनवूयात. तर आत्ता सध्या बऱ्याच मैत्रिणींचा हा प्रश्न असतो की आम्हाला बॅलन्सिंग करायला खूप सारं अवघड जात आहे, तर बॅलन्स कशा प्रकारे करायचा किंवा माझी उंची कमी आहे, मला बॅलन्सिंग जमत नाही. तर पण आज आपण टिप्स पाहणार आहोत. तर व्हिडिओ खूप यूजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि ज्या मैत्रिणी पहिल्यांदाच चॅनलवरती असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, ही आपली गायत्री आहे. तर गायत्री सध्या नववीमध्ये शिकत आहे. तर मैत्रिणींनो, पाहिलं ना, तिला गाडी शिकायची खूप सारी इच्छा आहे. तर शिकण्यासाठी वयाची अट अजिबात नाही. तर तुम्ही कोणत्याही एजमध्ये असाल जर तर तुम्ही गाडी चालवू शकता. हे आज आपल्या गायत्रीने सिद्ध करून दाखवलेले आहे. तर तिच्या ट्रेनिंगचा फक्त आणि फक्त आठवा दिवस आहे. तर ती छान प्रकारे गाडी चालवत आहे. पहिल्या दिवशी तिने बॅलन्स कशा प्रकारे केलं हे आज आपण पाहणार आहोत. तर गायत्री आपल्या डाव्या हातामध्ये जो आहे, हे पहा, डाव्या हातामध्ये जो आहे तो पाठीमागच्या चाकाचा ब्रेक आहे, उजव्या हातामध्ये जो आहे तो समोरच्या चाकाचा ब्रेक आहे. जर एमर्जन्सी असेल तरच तुला पुढच्या चाकाच्या ब्रेकचा यूज करायचा आहे, नाहीतर पाठीमागच्याच ब्रेकचा नेहमी वापर करायचा आहे. एमर्जन्सी म्हणजेच की काय, अचानक जर तुझ्या समोरून कोणी आलं गेलं आणि तुला जर पाठीमागच्या ब्रेकनं जर गाडी कंट्रोल होत नसेल तरच तुला हळूहळू काय करायचं आहे, पुढच्या ब्रेकचा वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीने सुरुवातीला तुम्ही पहिल्यांदा गाडीची बेसिक संपूर्ण माहिती जाणून घ्यायची आहे आणि नंतर मग बॅलन्सिंग प्रॉपर करायला शिकायचं आहे. आता माझ्याकडे बऱ्याचशा मैत्रिणी येत होत्या, त्यांना काही प्रॉब्लेम येत होता की बॅलन्सिंग करायला थोडासा प्रॉब्लेम येतो. पहिल्या दिवशी त्यांना गाडी कधी हातात घेतलेली नसते, त्याच्यामुळे गाडी हलवायलासुद्धा त्यांना म्हणजे प्रॉपर जमत नाही. तर तेच आज आपण बॅलन्स कशा प्रकारे करायचा हे पाहणार आहोत. तर गायत्री ज्यावेळेस ही गाडी उजव्या साईडला झुकेल त्यावेळेस उजव्या पायावरती बॅलन्स करायचा आणि डाव्या साईडला झुकेल त्यावेळेस डाव्या पायावरती गाडी बॅलन्स करायचा. कर balance, right left right left. चला आता कंटिन्यू पुढे या हळूहळू. गाडी बरोबर कशी हवी, मधोमध हवी हा. आणि तुम्हाला जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत अशा पद्धतीने गाडी पुढे घेऊन जायचं आहे. आता ही जरी गाडी दिसायला छोटी जरी दिसत असेल तर या गाडीला सुद्धा खूप सारं वजन आहे. तर अशा प्रकारे बॅलन्सिंग करायचं आहे. गाडी बंद सिच्युएशनमध्ये जिथपर्यंत नेता येईल तिथपर्यंत घेऊन जायची आहे गाडीला आणि गाडी आता टर्न करून घ्यायची.
हा बॅलन्स खूप आणि खूप महत्त्वाचा आहे मैत्रिणींनो, कारण तुम्ही जे म्हणता ना मी सायकल कधी चालवलेली नाही, तर पहिल्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, अशा पद्धतीने गाडी बॅलन्स करायची आहे, जेणेकरून तुम्हाला तुमची गाडी चालूमध्ये झेपली पाहिजे, पेलली पाहिजे. यासाठी बंद सिच्युएशनमध्ये अशा प्रकारे गाडी ढकलतसुद्धा आणायचं आहे, जेणेकरून तुमच्या गाडीमधले पेट्रोल जरी संपलं तर तुम्हाला तुमची गाडी झेपली पाहिजे, पेलली पाहिजे, चालूमध्ये तुम्हाला कंट्रोल करता आली पाहिजे आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही गाडीवरून पडला नाही पाहिजे. ठीक आहे, जा गायत्री, जिथपर्यंत जाऊ शकते तिथपर्यंत जायचे, असं ढकलत घेऊन गाडी जायचे. कोणती पण गाडी असू देत मैत्रिणींनो, सगळ्या मोपेड गाड्यांचे फंक्शन्स हे एकसारखेच असतात. तर गायत्रीनं पहिल्या दिवशी अशा प्रकारे प्रॅक्टिस केली होती. तर पहिल्या दिवसाचं ट्रेनिंग आहे हे मैत्रिणींनो. तर तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे गाडी बॅलन्स करून पाहायची आहे. आपल्याला गाडीचं वजन झेपतंय का नाही हे बघायचं आहे. डायरेक्टली कधीच हातात घेऊ नका, गाडीबद्दल संपूर्ण बेसिक माहिती अगोदर जाणून घ्या, प्रॉपर बॅलन्स करायला शिका, मग गाडी शिकायला अजिबात अवघड नाही. ठीक आहे. हां, ज्यावेळेस उजव्या साईडला झुकेल त्यावेळेस उजव्या पायावर, ज्यावेळेस डाव्या साईडला झुकेल त्यावेळेस डाव्या पायावरती. गाडीचा बॅलन्स बरोबर मधोमध असायला हवा. आता हा थोडासा स्लोप आहे, पाय जमिनीपासून अलगदवरती घ्यायचे आहेत, ब्रेक प्रेस करत करत कंटिन्युअसली बॅलन्स करत जायचं आहे. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारेच बॅलन्स करायचं आहे प्रॉपर. गायत्री, ओझं लागते का गाडीचं? जड लागते गाडी? नाही? तर मैत्रिणींनो, एक अर्धा तास अशा प्रकारे तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे डेली, तर तुम्हाला प्रॉपर गाडीचं वजनाचा अंदाज येऊन जाईल, त्याच्यामुळे तुम्हाला बॅलन्स करायला सुद्धा गाडी चालूमध्ये सोपी जाईल. आता हे झालं की तुम्ही काय करायचं, नंतर गाडी मेन स्टँडला लावून घ्यायची आहे. मेन स्टँडला लावून घेतली की गाडी कंट्रोल करायला शिकायचं आहे. ठीक आहे, तर आता मी तुम्हाला गाडी मेन स्टँडला लावायची कशी ते दाखवेल गायत्री तुम्हाला. ठीक आहे, छान प्रकारे अशी बॅलन्सिंग करून घ्यायची आहे. पाहिलं ना, एवढी आपली छोटी मैत्रीण असून सुद्धा छान प्रकारे गाडी चालवत आहे. तिचा आत्मविश्वास बघा, तिचा कॉन्फिडन्स बघा. तर तिने ॲक्च्युली तिसऱ्या चौथ्या दिवशी, सगळ्यात छोटी असून चौथ्या दिवशी मी तिला चढाचं उताराचं ट्रेनिंग दिलेलं आहे मैत्रिणीनं. तर गायत्री, आता आपलं आपण काय करायचं आहे, गाडी मेन स्टँडला लावून दाखवायची आहे. ब्रेक पकड आणि गाडीवरून उतर हळूच. ठीक आहे, थांब एक मिनिट थांब. आता काय करायचं आहे, ते मेन स्टँड जे आहे ते ज्यावेळेस तू पुश करशील त्यावेळेस इकडून गाडी उचलायची आहे तुला. ब्रेक सोडायचा आहे पाठीमागचा, पुश कर आणि अलगद गाडी उचलून घे. गाडी तुझ्याकडे ओढून नको घेऊ बाळा, गाडीचं ओझं लागेल तुला. ठीक आहे, हां, स्टँडला हे कर, पुश कर आणि अलगद उचल. दोन्ही एकसाथ मुवमेंट आली पाहिजे. ज्यावेळेस तू तिकडून ढकलते स्टँड त्यावेळेस इकडून उचलली पाहिजे गाडीला. ब्रेक सोड. नाही जमत आहे? ठीक आहे, मी करून दाखवते.
केलं.
तर मैत्रिणींनो, आता आपण गाडी मेन स्टँडला कशी लावायची हे पाहूयात. गायत्रीला थोडंसं जमलं नाही तर मी तिला करून दाखवते. सुरुवातीला काय करायचंय, गायत्री पुढे ये. हा ब्रेक सोडायचा आहे. इथून ज्यावेळेस पुश करता तुम्ही त्यावेळेस इथून उचलायचंय. ज्यावेळेस इकडून तुम्ही पुश कराल त्यावेळेस इथून काय करायचंय, गाडीला उचलायचंय. दोन्ही एक साथ पोझिशन आली पाहिजे. एकदम इझी मध्ये गाडी आपली स्टँडवरती लाग-, लागते. किती पण गाडी जड असू द्या, अशा प्रकारे तुम्ही स्टँडवरती लावायची आहे. आता आपल्याला गाडी स्टँडवरून काढायची आहे, तर काय करणार मी, पुढे ब्रेक पकडणार, असा ब्रेक पकडणार आणि गाडीला पुढे ढकलणार. ठीक आहे, आता मी परत एकदा तुम्हाला स्टँडवरती लावून दाखवते. हे आपलं मेन स्टँड आहे. तुमची गाडी किती पण वजन असू द्या गाडीचं, ह्या पद्धतीने तुम्ही स्टँडवरती लावला तर गाडीचं वजन तुम्हाला लागणार नाही. इथून पुश कराल आणि इथून उचलाल, एक साथ पोझिशन करायची. ठीक आहे, जमेल गायत्री? आता एकदा करूयात. हो. ठीक आहे, बघूयात आता गायत्रीला जमतंय का आपण. गायत्री ब्रेक सोड. हां ठीक आहे, ज्यावेळेस पुश करशील त्यावेळेस उचलशील पाठीमागून गाडी. व्हेरी गुड, खूप छान खूप छान खूप छान. अजून एकदा. हां, ब्रेक पकडायचा आहे गाडी स्टँडवरून काढताना. हां ठीक आहे, आता स्टँडवरती लावशील, करा पुश आणि उचला. व्हेरी गुड, खूप छान. ठीक आहे, अशा प्रकारे गाडी मेन स्टँडला लावायची आहे आणि मेन स्टँडवरती लावून तुम्हाला काय करायचं आहे, गाडीला कंट्रोल करायला शिकायचं आहे. तर गायत्री गाडीवरती बसशील, बस.
हे पहा मैत्रिणींनो, अशा प्रकारे गाडीवरती बसायचं आहे. ठीक आहे, तर आता तुम्ही बॅलन्सिंग करून झालं तर हे दुसऱ्या दिवसाची प्रॅक्टिस असणार आहे तुमची. अशा प्रकारे गाडीवरती बसायचं आहे. ठीक आहे, तर आता आपल्याला बंद सिच्युएशनमध्ये तुला गाडी समोर जायचं म्हटलं आपण काय करणार, उजव्या हातामध्ये काय आहे, रेस. रेस म्हणजेच की काय, ॲक्सलेटर. ठीक आहे, आणि डाव्या हातामध्ये मागचा ब्रेक आहे. आता आपल्याला पुढं जायचं म्हटलं की रेस कशी फिरवणार तू, पुढच्या दिशेने. ठीक आहे, फिरवा, फिरव, रेस. थांबायचं आहे म्हटलं की काय करणार, रेस काय करणार, हां कसं करणार, रेस केली तुझी गाडी कंटिन्यू पुढे चालली. थांबायचं म्हटलं की काय करणार, कमी करून ब्रेक प्रेस करायचं. हां करून दाखव. रेस, थांबायचं आहे म्हटलं की कमी करून ब्रेक, कर, रेस, कमी करून ब्रेक करा. जवळून बघा मैत्रिणींनो, रेस कशी करते. रेस केली की तुम्ही पुढे जाताय. असं अगोदर बंद सिच्युएशनमध्ये तुम्हाला गाडीची पाच ते दहा मिनिट प्रॅक्टिस करायची आहे. रेस केली की तुम्ही पुढे जाणार, थांबायचं आहे म्हटलं की कमी करून ब्रेक प्रेस करायचं. रेस, कमी करून ब्रेक, रेस, हळूहळू कमी करून. तर मैत्रिणींनो, बंद करून प्रॅक्टिस झाली की गाडी तुम्हाला चालू करून चालूमध्ये पण प्रॅक्टिस करायची आहे. आता गाडी चालू करून घ्यायची आहे. चालूमध्ये रेस करायची, थांबायचं आहे म्हटलं की कमी करून ब्रेक. याच्याने तुम्हाला आवाजाचा अंदाज येतो आणि आवाजाची भीती पण निघून जाते. ही पण प्रॅक्टिस तुम्हाला दहा ते पंधरा मिनिट करायची आहे. जोपर्यंत रेसवरती आणि ब्रेकवरती कंट्रोल येत नाही, जोपर्यंत हे चांगल्या प्रकारे तुमच्या मनामध्ये फिट होत नाही की पुढे जायचे म्हटलं की रेस करायची, थांबायचं आहे म्हटलं की रेस कमी करून ब्रेक द्यायचा, हे जोपर्यंत लक्षात येत नाही तोपर्यंत प्रॅक्टिकल करायला घ्यायचं नाही. माइंड एकदम शांत पाहिजे, स्टेबल पाहिजे हे सगळं करत असताना. हे स्टँडवरती लावल्यावर असं वाटतं की मला जमतंय, मी करू शकते, पण ज्यावेळेस प्रॅक्टिकल करता त्यावेळेस तुमचा तिथे गोंधळ होतो. रेस करायच्या ऐवजी तुम्ही रेस वाढवता, मग अशा वेळी काय करावं हे सुचत नाही. ॲक्सलेटर कमी केल्याशिवाय ब्रेक हा लागत नाही मैत्रिणींनो. तर अशा प्रकारे तुम्हाला दहा ते पंधरा मिनिट प्रॅक्टिस हे करायचं आहे. तर गायत्री आता आपल्याला गाडी चालवून करू, तर ठीक आहे गायत्री, आता गाडी चालवून दाखव. एक थोडं थोडं दोन दोन पावले आधी चालवून दाखवायचेस तू. गाडी बंद कर आणि स्टँडवरून काढून घे. तर तुमचं स्टँडवरती लावून छान प्रकारे प्रॅक्टिस झालं की तुम्ही काय करायचं आहे, दोन दोन पावलाची प्रॅक्टिस ही करायची आहे. गायत्री गाडी चालू करशील आणि दोन दोन पावले चालवून दाखवशील. म्हणत म्हणत करायचं हे सगळं. दोन दोन पावले आपण पुढे गेलं पाहिजे. रेस, थांबायचं आहे म्हटलं की ॲक्सिलेटर कमी करून ब्रेक, पाय लूज सोडायचे एकदम, जमिनीपासून वरती आले पाहिजेत पाय. रेस, तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे दोन दोन पावलाची प्रॅक्टिस ही करायची आहे. ठीक आहे. तर मैत्रिणींनो, ही झाली दोन दोन पावलाची प्रॅक्टिस. आता महत्त्वाचं म्हणजे डिस्टन्स कसा वाढवायचा. डिस्टन्स वाढवत असताना समोर लक्ष ठेवायचं आहे. जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत एकसारखी रेस तुम्हाला ठेवायची आहे. समोर थांबायचं आहे म्हटलं की पाठीमागूनच रेस कमी करून हळूहळू ब्रेक हा प्रेस करायचा आहे. ठीक आहे. चला, कंटिन्युअसली तुला जिथपर्यंत जायचं आहे तिथपर्यंत तू कंटिन्यू जायचं आहे. चला चला चला, पाय जमिनीपासून अलगद वरती. व्हेरी गुड, जा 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 जा. थांबायचं आहे म्हटलं की रेस कमी करून ब्रेक दे. तर अशा प्रकारे जिथपर्यंत जाऊ शकताय तिथपर्यंत तुम्ही तुमचं डिस्टन्स हे वाढवायचं आहे मैत्रिणींनो. ठीक आहे. तर आता पाय बेसमेंटवरती कशा प्रकारे घ्यायचं हे सुद्धा दाखवेल तुम्हाला गायत्री. पाय खालीच घेऊन येशील. पाय जमिनीपासून व अलगद वरती असायला हवेत. अशा प्रकारे जमिनीपासून अलगद पायवरती घ्यायचे आहेत आणि जिथपर्यंत जाऊ शकताय तिथपर्यंत जायचे, प्रॉपर बॅलन्सिंग करत. अशा प्रकारे बॅलन्स करायचा आहे मैत्रिणींनो, पाहू शकता. खूप छान. गायत्री, आता पाय बेसमेंटवरती ठेवायला, पाय बेसमेंटवरती ठेवून दाखवायचं आहे आपल्याला. ठीक आहे. अशा प्रकारे गाडी वळवून घ्यायची आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही पाय बेसमेंटवरती घेत असता मैत्रिणींनो, तर तुमचे पाय एकदम लूज असायला हवे. तर तुम्ही चालूमध्ये तुमचे पाय अलगद वरती घ्यायचे आहे. तुमचं थोडंसं सुद्धा बॉडी हलू द्यायची नाही, पायाचा हिसका अजिबात द्यायचा नाही बॉडीला. जर तुम्ही हललात तर तुमची गाडी काय होणार, इनबॅलन्स होणार. त्यासाठी तुम्हाला अलगद पाय काय करायचे आहेत, वरती बेसमेंटवरती ठेवायचे आहेत, ते पण चालूमध्येच. ठीक आहे. गायत्री दाखवशील पाय कसे वरती घेणार, बेसमेंटवरती ठेवणार ते. चला रेस, चालूमध्ये अलगद पाय. व्हेरी गुड, खूप छान खूप छान. जिथपर्यंत जाऊ शकता तिथपर्यंत जायचं आहे. समोर थांबायचे म्हटलं की पाठीमागूनच तुमचं स्पीड हे कमी झालं पाहिजे. तर अशा प्रकारे प्रॉपर बॅलन्सिंग तुम्हाला जमलं पाहिजे मैत्रिणींनो. गाडी येणं खूप आणि खूप गरजेचं आहे. आत्ता प्रत्येक छोटी मोठी कामं असतात, त्या कामासाठी आपल्याला दुसऱ्यांवरती डिपेंड हे राहावं लागतं. खूप छान गायत्री, खूप छान. ठीक आहे. आता एक राऊंड थोडंसं स्पीडमध्ये चालवून दाखवशील. चालूमध्ये अशा प्रकारे गाडी वळवून घ्यायची, चालूमध्येच वळवशील गाडी. आता थोडंसं स्पीड पकड, पाय अलगद वरती घेशील. समोर लक्ष दे, घे पायवरती. व्हेरी गुड, कंटिन्यू. छान, खूप छान, मस्त मस्त.
तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी कशा प्रकारे ट्रेनिंग देते हे तुम्हाला आज मी सांगितलेलं आहे. तसेच मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओचे एक ते चारसुद्धा पार्ट बनवलेले आहेत, ते अवश्य बघा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा, कारण प्रत्येक मैत्रिणीला आजच्या युगामध्ये गाडी चालवता आली पाहिजे. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. तर परत पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय, thank you.